आहात माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला काही समस्या असतील, जसं जादूटोणा, वशीकरण, लक्ष्मी बांधण, कुठलेही प्रयोग केला असेल, श्रद्धा की अंधश्रद्धा किंवा काही काहींना मानसिक त्रास असतो, तीही सांगण्याचा प्रयत्न करेन. पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचा, माझा नंबर दिलेला आहे. जेव्हा तुमचा मला फोनपेचा स्क्रीनशॉट येईल त्याच टायमाला मी तुमच्यासोबत बोलेल. मी स्क्रीनशॉट का बरं ठेवला आहे की माझे जुने व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला ते समजून जाणार आहे. प्रत्येक गोष्टीला मी सांगायला तुमचा बांधील नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की काळूबाईचे किती रुपये आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. काळूबाईचा कुठला अवतार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की काळूबाईच्या अकरा मंगळवार व्रत कसा पकडायचा, काळूबाईचा इतिहास, डोंगरावरचा इतिहास, चेडागोट्यांचा इतिहास सांगितला, देवीची मूर्ती कशा स्वरूपात ते सांगितले व तिचा उपवास कसा पकडावा, तिला कसं प्रसन्न करावं, कुठल्या मंत्राचा जप करावं हे मात्र लक्षात ठेवा. ही मी प्रत्येक गोष्टीला तुम्हाला काय ना काय सांगत असतो. काही लोक असे म्हणतात की तुम्ही काळूबाईविषयी, धावजी बापाविषयी सांगता, दुसरा काय तुम्हाला माहितीच नाही. मित्रांनो, जेवढं तुम्हाला माहीत नाही तेवढी माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे, पण आम्ही खऱ्यावर सांगत असतो. जे की कुणी नाही सांगितलं त्याच्यावर रिसर्च करून आम्ही सांगत असतो. जर तुमची मला कमेंट उद्या कुठल्याही देवीशास्त्राविषयी त्याच्यावर मी व्हिडिओ बनवण्याचं कार्य व काम करेन हे मात्र लक्षात ठेवा. जर तुमची मला कमेंट आले नाही मित्रांनो तर मी त्याच्यावर कसा व्हिडिओ बनवेल हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला कुठलंही काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करा, त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिला आहे, आटी दिले आहेत, आटी वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. काय लोक म्हणतात तुम्ही ह्याच्यावर व्हिडिओ बनवता, जसं की आईचं आणि लेकराचं नातं असतं मित्रांनो. काळूबाईविषयी लोकांनी श्र अंधश्रद्धा खूप पसरवली होती, आपण ते काढण्याचा प्रयत्न केला व इतर यूट्यूब चॅनलवाल्यांनी बी केला, पण खरी माहिती देणारा शोध असते जे पहिलं चॅनल आहे हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, काळूबाईचा रूप असो, काळूबाईच्या आक एकशे आठ नावे असो, तिला काल रात्री का म्हणलं जातं, तिला गर्दन काळे का म्हणलं जातं, प्रत्येक गोष्टीला आपण सांगत असतो. जे कोणी काळूबाईचं भक्त असेल तर त्यांना हा पूर्ण इतिहास माहिती पाहिजे. जरी तुम्हाला कोण आडव्यात धरत असेल तर तुम्ही माझे चॅनल पूर्णपणे काळूबाईविषयी, धावजी पाटलाविषयी, लकाबाईविषयी कुठलेही माझे चॅनल तुम्ही तो बघून एखाद्याला उत्तर दिलं ना शंभर टक्के ते खरे निघतील. कारण शोध अस्तित्व चॅनल हे मात्र वरधाऱ्या माणसांना गुरूंच्या चरणात लागून आई काळूबाईचा आशीर्वाद घेऊन हे व्हिडिओ बनवत असते हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून माझ्या केसाला कधीही धक्का लागत नाही, म्हणून छाती ठोकून खरा इतिहास माझा आहे म्हणून मी जगाला सांगतो छाती ठोकून, कारण काळूबाईचा मला आशीर्वाद आहे. मी तिला आई मानतो, तिच्या पायाखालची मी स्वतःला मा धूर मारून घेतो, कारण मी स्वतः काळूबाई आहे. मी कधीही असं म्हणत नाही व कुठलाही कशाही प्रकारचा दावा मी करत नाही, कारण तिचा झटका एकदा बसला ना माणसाला तरच कळते की मांढरची काळूबाई कोण. धावणारी बोळ्या भक्तांना हाकेला धावणारी ही मांढरची काळूबाई, सोनं चांदी दागदागिना करणाऱ्याची काळूबाई नाही मित्रांनो. जर तुमची भक्ती निर्मळ शुद्ध असेल तर देवी तुमच्या हाकेला धावणार म्हणजे धावणारच. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ, आजचा टॉपिक आपण चालू करूया की काळूबाई देवीची माहिती बी थोडक्यात पाहूया, काळूबाईचे किती रुपये आहेत आपण तेही पाहूया. तर चला सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब लाईक करा आणि कमेंट करा की पुढचा व्हिडिओ कशावर टाकायचा, कशावर बनवायचा आहे ते, तसं मी लगेच रिसर्च करून बनवेल. आणि काळूबाईच्या छबिनाचा व्हिडिओ पण येणार आहे, धावजी बाबाच्या छबिनाचा व्हिडिओ पण मी संपूर्ण यूट्यूबला टाकणार आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे, शोध अस्तित्वाचे हे चॅनल घर सोडून जाऊन माहिती काढत असतं, कारण काळूबाईचा आणि धावजी बाबाचा या भक्ताला आशीर्वाद आहे फक्त. मित्रांनो मी सिद्ध पुरुष नाही आहे, काळूबाईच्या पायाखालची धूळ आहे. हा काळूबाईचं वारं मला आहे, धावजी बाबांचं वारं आहे मला, कारण मी बाळ आराधी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो तर पाहूया श्री काळेश्वरीचे तीन रूपे आहेत, मग ते कोणकोणते आहेत ते चला पाहूया. यामध्ये पहिले रूप आहे देवीचे तामस, म्हणजे दक्षिणेश्वर कालीच म्हणजे कलकत्त्याची काली म्हणजेच काळूबाईचा अवतार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. दुसरे रूप स्वरूप म्हणजे गुजरात पावनगड, तिसरे रूप राजरूप हे मांढरदेवी तिथे पाहण्यास तुम्हाला मिळते, हे मात्र लक्षात ठेवा. देवीचे अनेक रूपे आहेत, जसं की आदिशक्ती, जगतजननी, अंबाबाई, काळूबाई, काळेश्वरी, गर्दन काळ, काळ रात्री, कारण तिनं लाक्यासुराला पुष्प पौर्णिमेच्या रात्री मारलं होतं, तिची गर्दन कापली होती, म्हणून तिला गर्दन कालीही म्हणलं जातं, काल रात्रीही म्हणलं जातं, आधी मायाही म्हणलं जातं, तुळजापूरची भवानी सिद्धिक तिला म्हणलं जातं, कलेची शारदा म्हणलं जातं, संपत्तीची महालक्ष्मी बी म्हणलं जातं, दुर्जनाचा नाश करणारी म्हणलं जातं, महिषासूर वर्धिनी बी म्हणलं जातं. हे हे आहेत या देवीला काळेश्वरी का म्हणलं जातं, हे काय लोकांच्या भक्तांना प्रश्न पडला असेल मित्रांनो. तर मित्रांनो काळेश्वरी देवीला का म्हणलं जातं याचा अर्थ काळाचा नाश करणारी काळेश्वरी किंवा काळाला नियंत्रण ठेवणारी शक्ती ती काळेश्वरी आहे असं मानतं मित्रांनो, मानलं जातं. शैव शास्त्र पद्धतीमध्ये स्थानाला विशेष महत्त्व दिलं आहे. नवसाला पावणारी, कार्यसिद्धीस नेणारी, भक्तांवरील संकट त्वरित धाव घेणारी अशी या काळूबाईची प्रसिद्धी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. या देवीच्या मंदिरात शाकंभरी पौर्णिमा यात्रा आणि आश्विन नवरात्री मोठ्या थाटामाटात साजरा केली जाते. शाकंभरी पौर्णिमा तसेच दसरा या दिवशी देवीचा छबिना काढला जातो. या देवीच्या मंदिरात शंकभरी पौर्णिमा, पुष पौर्णिमा यात्रेला जास्त विशेष महत्त्व आहे. हा सोहळा तुम्हाला पाहायला भेटेल जेव्हा तुम्ही काळूबाईच्या जत्रेला यार मित्रांनो, खूप गर्दी असते. या जत्रेला तुम्ही आले तर तुमच्या डोळ्यातले पारणे फिटणारा देवीचा दिव्य मस्त असा सोहळा काढला जातो. मांगीर बुवा, गोंजीर बुवाचे देवळे मंदिर सजावट केलं जातात. गंगाजी, तिली, लमान, गारुडी हे पंचमुखी चेड्यांचेही मंदिर तिथं आत्ता बांधले गेले आहे. जर तुम्ही ह्या पुष पौर्णिमेला येत असाल तर डोंगर पूर्णपणे आई साहेबांचा बदलला आहे, सर्व काही नवीन झालेलं आहे. जर तुम्हाला पाहायला पण भेटणार तर चेडे गोट्या देवीच्या मागच्या साईडला कोकणी चेडा, लमान चेडा, गारुडी चेडा व पंचमुखी चेडा होता, त्यांना हे काढून मस्त असं त्यांचं बारकं छोटं मोठं मंदिरही बांधलं आहे मित्रांनो. आता पुष पौर्णिमेला यायचं तुम्ही विसरू नका. देवीचे रूप तुम्हाला कळले आहेत मित्रांनो. कलकत्त्याची काली म्हणजेच काळूबाई आहे. आपली महाराष्ट्र भूमी हे संतांची भूमी आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. जरी कुठलाही उग्र देवता आला तर मित्रांनो इथे शांतच व्हावं. संतांची, साधू संतांची, कीर्तनकारांची भूमी म्हणून ओळखली जाते, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्या स्वरूपात देवीचे कलकत्त्याला जर तुम्ही पाहिलं, देवीचे उग्र अवतार आहेत, कारण आम्ही जातो कलकत्त्याला मित्रांनो, देवीचे उग्र अवतार आहेत, काली आहे, स्मशान काली आहे, घाट आहे, तारापीठ आहे. सांगायचे उद्देश काय, तिथलं त्यांचे उग्र अवतार झाले. आपल्या महाराष्ट्रात कुठलाही देव असो, उग्र जरी असला तर त्यांना शांतच व्हावं लागतं, मग ते सुरतचे धावजी पाटील का असो. मित्रांनो तुम्हाला इतिहास कळला असेल. कलकत्त्याची काली हे प दक्षिणेश्वर काली म्हणजेच आपले काळूबाई. ज्या भक्ताला कोणी काही छेडलं, जादूटोणा वशीकरण असलं काय उद्योग केला तर ती मात्र सोडत नाही. दुबळ्या भक्तांची आई साहेब आहे ती, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो काही लोक म्हणतात की काळूबाई अशी आहे, काळूबाई तिथून आली, काळूबाई इथून आली. त्या लोकांनी मला पुरावे द्यावेत, नाहीतर आमच्या प्रश्नांची उत्तरे तरी द्यावेत. कारण कुठलीही अफवा पसरू नका, कारण आम्ही तिथं जाणतो, आमचे पूर्वज रोजचे येणं जाणे. जेव्हा काळूबाईचं बारकं मंदिर होतं मित्रांनो, त्या टायमापासून आमच्या आजा पंजोबा तिथं जात येत आहे आणि आमची पिढी असेच जाणार आहे काळूबाईला, हे मात्र लक्षात ठेवा. कारण मी काळूबाईला माझी आई मानतो, सर्वश्रेष्ठ मानतो, हे मात्र लक्षात ठेवा. मी बाळ आराध्य असल्यामुळे मला कुठल्याही देवाला जाण्यास बांधील नाही, मला बोलण्याचा अधिकार आहे, इतिहास सांगण्याचा पण अधिकार मला दिलेला आहे, मात्र लक्षात ठेवा. सांगायचा उद्देश हेच आहे की खरं बोलणाऱ्याचे नेहमी पाय खेचणारे माकडं असतात, पण त्या माकडांना एकच सांगतो, खरं बोलणाऱ्याला कधीही गप करू शकत नाही. ज्याच्याकडे पुरावे असले त्यांना तुम्ही कधीही गप करू शकत नाही. मित्रांनो तिला काल रात्री काय म्हणलं जातं काळूबाईला, कारण काळावर नियंत्रण ठेवणारी, गर्दन काळे आहे ते लाक्यासुराला रात्री मारणारे काल रात्री म्हणून तिला ही ओळखलं जातं. कामेश्वरीही म्हणलं जातं, कमकत्ताही म्हणलं जातं, देवीला महाकालीही म्हणलं जातं, कामसुंदरही म्हणलं जातं, कालिका म्हणलं जातं, कन्हारही म्हणलं जातं, कार्तिक म्हणलं जातं, काळेश्वरी म्हणलं जातं, चामुंडेश्वरी बी म्हणलं जातं, तिला त्रिनिधिनी म्हणलं जातं, विश्वशक्ती म्हणलं जातं, गायत्री म्हणलं जातं, गंगा माताही तिला म्हणलं जातं. तिला मित्रांनो रक्तबीजेश्वरी पण म्हणलं जातं, विश्वकालीही म्हणलं जातं, कुंजला म्हणलं जातं, कुमुंदाही म्हणलं जातं, तिला आदिशक्ती आदिमायाही म्हणलं जातं, तिला मांढर निवासनीही म्हणलं जातं. असे तिला नावही आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. अशा एकशे आठ अक्षरी नावं मी तुम्हाला सांगितले आहेत. तिचा मंत्र दिलेला आहे, मंत्र जप करा. पुष पौर्णिमाचे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. वीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेपर्यंत आई साहेबांची पंधरा दिवस यात्रा ही चालत असते. त्यांच्या गुंजी बाबा असो, मांगीर बाबा असो, पंचमुखी चेडा असो, लमन बाबा असो, गंगाजी बाबा असो, यांना तामसिक आहार दिला जातो. तिथं त्यांना बोकडं कापले जातात, कोंबड्या कापल्या जातात, ते पण डोंगराच्या खालीच कापले जातात. त्यांना तिखट नैवेद्य दिला जातो. आई साहेबांना पाच पक्वान्न दिले जातात. तिला आवडणारी म्हणजे ती चवीनं खाणारी म्हणजे तिला भाजीच भाकर तिला खूप आवडते मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. तिला का भाजी भाकरी आवडते तर मित्रांनो त्याचाही इतिहास मी तुम्हाला सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप होऊ द्या सगळं काही काळेश्वरी विषय काळूबाई विषय मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तो आवडल्यास तुम्हाला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कोणाला काही समस्या असेल, कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा असेल तर एक कमेंट करा मित्रांनो. जरूर कुठलाही इतिहास असो चावळून इतिहास बनवण्याचं काम शोध अस्तित्वाचं एक चॅनल करत असते, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. पुष पौर्णिमाचे तुम्हाला मी तेव्हा तर शुभेच्छा देऊ शकणार नाही, पण पुष पौर्णिमाचे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आत्ताच देतोय, चार दिवस अगोदरच देतोय. शुभ तुम्हाला काळेश्वरीचा आशीर्वाद लाभो, आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी राहो हीच तिला मी प्रार्थना करतो. आणि कमेंट बॉक्समध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, काळूबाईच्या नावानं चांगलं मात्र लिहायला विसरू नका. जरी कुणाला काही शंका असली मित्रांनो कमेंट करा, त्याच्यावर व्हिडिओ बनवला जाईल. व कुठल्याही खोट्या माहितीवर तुम्ही विश्वास ठेवू नका. मेन पुरावा महत्त्वाचा आहे, विरोधात नाही. जर खोटा इतिहास खोटी माहिती तुम्ही पसरवत असाल तर मी त्यांच्या पहिला पण विरोधात आहे आणि आत्ता बी विरोधात राहणार आणि राहणारच. कारण पुराव्याशिवाय मी बोलत नाही. बोलण्याचा अधिकार हा सर्वांना दिलेला आहे, सर्वांना म्हणजे प्रत्येकाला हा अधिकार आहे बोलण्याचा, पण ते माहिती खरी असतील तरच द्या. उगा अंधश्रद्धा पसरू नका व अंधश्रद्धेला एखाद्या दुर्लभ लोकांना बळी पाडू नका, हीच माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. काय लोकांनी काळूबाई असे आहे, काय लोक करणे करते, काय लोकांनी असं केले, मला कमेंट पण आल्या. त्यांना सांगण्याचा उद्देशच आहे की मित्रांनो आई साहेब हे दयाळू आहे, दीन दयाळू आहे, चिडले तर महाकाले, हे मात्र लक्षात ठेवा. तिचा झटका जर बसला तर भल्या भल्याला सुटणार नाही. कुठेही मला मग तुम्ही लोकांकडे जावा, कुठल्या बुवाकडे जावा, कुठल्या बाबाकडे जावा, कुठेही जावा, कुठे निघणार नाही. आणि मी पहिली गोष्ट कुठं दावाही करत नाही लोकांसारखं, कारण मी दावा करणारा नाही, पुरावे देणार आहे, मग खरा इतिहास सांगणारा पोरगा आहे मी, हे मात्र लक्षात ठेवा. कारण मी पण एक बाळ आराधीच आहे, माझ्याही अंगात काळूबाईचं वार आहे, ते पण सात वर्षाचा असताना मला काळूबाईचं वार आहे. आता मी जर तुम्हाला माझा इतिहास सांगायला बसलो तर मित्रांनो मी तुम्हाला सांगणार नाही, का मी लोकांना आहे ना माझ्याकडे जीव दे, माझ्याकडे खेचण्याचं काम मी कधीही करत नाही. खरं सांगण्याचं काम शोध अस्तित्वाचं हे चॅनलच करत असतं. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि पुष पौर्णिमेचे तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभकामना आहे. सर्वांनी जत्रेला या, सर्वांची आई कुलस्वामिनी तिचीच मांढरगडची आज जत्रा चोवीस तारखे पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत राहणार आहे. तर सर्वांनी या, काय असेल ते मानपान द्या, चाळी चुळी तिच्या वटी भरा आई साहेबांची आणि तिचा आशीर्वाद प्राप्त करा, हे मात्र लक्षात ठेवा. जर मित्रांनो तुम्हाला कसल्याही विषयी माहिती असेल तर कमेंट करायचं मात्र विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, काळूबाईच्या नावानं चांगलं, पंचमुखी चेड्याचं मांगीर बाबा गुंजीर बाबाचं चांगलं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.